मारल्यानंतर, ट्रॅफिक पोलिसांना मारल्यानंतर अशी अवस्था होते. त्याच्यामुळे तुम्ही चुका करताना 100 वेळा विचार करा.
वाहतूक पोलिसांवर हात उगारला तर काय अवस्था होते हे या दृश्यातनं तुम्ही आता बघितलं असेल. ट्रॅफिक पोलिसावर हल्ला करणारा, दगड मारून या पोलिसाला जखमी करणारा हाच तो आदिनाथ उर्फ बबलू भागवत मासाळ. वाहतूक पोलिसासोबत हुज्जत घालणारा, अरेरावीची भाषा करणारा हाच तो आरोपी आहे जो आज गुडघ्यावर आलाय. वाहतूक पोलिसाला मारणाऱ्या या आरोपीची भेकराई नगर इथून धिंड काढण्यात आली आहे. ही घटना घडली आहे पुण्यातल्या फुरसुंगी परिसरातल्या भेकराई नगर इथे. फोनवर बोलत दुचाकी चालवणाऱ्या व्यक्तीला रोखल्यानं वाहतूक पोलिसावरच हल्ला करण्यात आला होता आणि यामध्ये राजेश गणपत नाईक हे police हवालदार गंभीर जखमी झाले. police हवालदार राजेश नाईक हे फुरसुंगी वाहतूक विभागात कर्तव्यास आहेत. गुरुवारी संध्याकाळी ते भेकराई नगर चौकात वाहतूक नियमांचं कर्तव्य करत होते. संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास या परिसरातनं एक व्यक्ती फोनवर बोलत दुचाकी चालवत होता. नाईक यांनी त्याला गाडी चालवताना फोनवर बोलू नको असं सांगितलं. मात्र याचा राग आल्यानं त्यांनी नाईक यांना शिवीगाळ करत त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड उचलून त्यांच्या डोक्यात घातला. अचानक झालेल्या या हल्ल्यात राजेश नाईक हे गंभीर जखमी झाले. त्यांना खासगी रुग्णालयात दाखलही करण्यात आलं आणि त्यावेळी अज्ञात दुचाकी चालकाच्या विरोधात फुरसुंगी police ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर हा दुचाकी स्वार फरार झाला होता. मात्र या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. पोलिसांनी तत्काळ या आरोपीचा शोध घेतला आणि अखेर त्याला ताब्यातही घेतलं. खरं तर वारंवार वाहतूक पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे समाजात चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी पोलिसांनी आता कडक पावलं उचलली आहेत. ज्या रस्त्यावर त्यानं पोलिसांवर हल्ला केला होता त्याच रस्त्यावर या आरोपीची धिंड काढण्यात आली. या दृश्यातनं तुम्ही बघू शकता, पोलिसांवर हल्ला केला तर काय अवस्था होते अशी समजच या police अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मारल्यानंतर, ट्रॅफिक पोलिसांना मारल्यानंतर अशी अवस्था होते. त्याच्यामुळे तुम्ही चुका करताना 100 वेळा विचार करा. police आपलं स्वतःचं काम करत असतात.
फोनवर बोलताना रोखल्यानं याच आरोपीनं वाहतूक पोलिसांवर हल्ला केला होता. वाहतूक पोलिसांची अरेरावीची भाषा करत तो वादही घालत होता. मात्र त्याचं हे कृत्य त्याला चांगलंच महागात पडलं. पोलिसावर हल्ला केल्यानं तो आज गुडघ्यावर आला आणि सर्वात देखत त्याची धिंडही निघाली.
मागील काही दिवसांपासून राज्यात पोलिसांवर हल्ला केल्याच्या घटना समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी सुद्धा पुण्यातील हडपसर भागातून असाच एक प्रकार समोर आला होता. वाहतूक पोलिसावर अशाच प्रकारे हल्ला झाला होता. बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहतूक police कर्मचाऱ्यावरच प्राणघातक हल्ला करण्यात येतो. खरं तर सातत्यानं अशा घटना घडतायत. त्यावर आता पुणे पोलिसांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिले, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाही, किंबहुना असं कृत्य करण्यास पुन्हा कोणी धजावणारच नाही. आणि म्हणूनच या आरोपीची अशा प्रकारे धिंड काढण्यात आली. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पोलिसांनी केलेल्या या कारवाईबाबत तुमचं मत काय हे देखील जरूर सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.